नमस्कार मंडळी, मी सचा. आज मी तुम्हाला घेऊन आलोय चंद्रपूर शहरातील एक प्राचीन आणि अत्यंत पवित्र स्थळ, अंचलेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर महाकाली मंदिराच्या अगदी जवळ आहे आणि शहराच्या गोंड किल्ल्याच्या परिसरात वसलेलं आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत जाताना सर्वात आधी बाहेर आपण पाहू शकतो नागदेवतेची, गणपती बाप्पाची आणि इतर देवी देवतांची सुंदर मूर्ती. प्रत्येक मूर्तीवर सुंदर शिल्पकाम आहे आणि त्यांना पाहून असं वाटते जणू हे ठिकाण शतकानुशतकापासून भक्तीचा साक्षीदार आहे. मंदिराच्या आत आल्यावर प्रवेशद्वार आणि एक पवित्र शिवलिंग आहे. असे मानले जाते की हे शिवलिंग शेकडो वर्षापूर्वी असून स्थानिक लोक याला अंचलेश्वर महादेव म्हणून ओळखतात. या ठिकाणी दर सोमवारी आणि विशेषतः महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या संख्येने भक्त दर्शनासाठी येतात. या मंदिराचा इतिहास गोंड राजाच्या काळापासूनच आहे आणि अगदी मंदिराच्या शेजारी आहे एक समाधी, जी गोंड राजघराण्याच्या स्मृती मानली जाते. शेकडो वर्षापूर्वी इथं राज्य करणाऱ्या वीर राजा आणि राणीच्या प्रेम आणि भक्तींची ही जिवंत साक्ष आहे. समाधीजवळ शांतता आहे आणि त्या शांततेतूनच इतिहासाची हळवी साद ऐकू येते. मंदिराच्या भिंती, नक्षीकाम आणि परिसर सगळं मिळून एक पवित्र वातावरण तयार करतात. प्रत्येक भक्तांच्या मनात इथं आल्यावर एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. या ठिकाणी येणं म्हणजे केवळ दर्शन नव्हे, तर इतिहास, श्रद्धा आणि शांततेचा एक पवित्र अनुभव घेणं आहे. आता आपण पाहतो त्या भागाकडे. मंदिराच्या शेजारी असलेले शांत आणि काळाच्या ओघात टिकलेली समाधी ही आहे त्या गोंड राजाचे स्मारक, म्हणजेच राजेशाहीच्या काळातील एक साक्ष. चंद्रपूरच्या गोंड वल्लभ काळात त्याच परिसरात राजा, राणी, सैन्य, कला व भक्ती हे सर्व अन्वयार्थी रूपाने एकत्र आले होते. या समाधीच्या प्रत्येक दगडावर शांत पावले टाकताना आपण इतिहासाच्या पानावर सव्वा शतकापेक्षा जास्त वेळ त्या राजघराण्याच्या छायेत चाललो आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, मुक्कामी ती जाणवती, पण तिचा आवाज या शांततेत आहे. दगडाच्या सावलीत, मंदिराच्या घटाशब्दात, एक असं ठिकाण जिथं श्रद्धा आणि इतिहास एकमेकात विणवलेले आहे. दिवसभर फिरून आम्ही थकून गेलो होतो. मग घराकडे येताना आम्ही सगळा भाजीपाला वगैरे घेतला आणि मग आमच्या घरी आलो. पाहत राहा, लाईक करा, फॉलो करा. जर तुम्ही कधी चंद्रपूरला आलात तर नक्की या अंचलेश्वर महादेवाच्या दर्शनाला. जय भोलेनाथ.